खरं बघितलं तर 2019ला आता व्यासपीठावर बसलेले रवी भाऊ सगळे मंडळी आहे, सचिन भाऊ पण आहे, अखिल सेठे साहेबांची खूप इच्छा होती का मला तिकीट द्यावं, तर त्यांना देता आलं नाही. 19ला काही अडचणीमुळे राहिला, पण आज 2024ला खरी त्यांची इच्छा पूर्ण होऊ लागली. विहिरीमध्ये आमदाराचा काय संबंध आहे? ग्रामपंचायतचं योजना आहे पण सगळे, पण आपल्या तालुक्यात एक नवीन उद्योग सुरू झाला, काही पण झालं, 15 वित्त आयोग काय आमदाराचा संबंध आहे? आता तुमच्या गावात उद्घाटनाला आले नाही, मोठी यादी होती 7 कोटी 8 कोटी, त्याच्यात अर्धे काम ग्रामपंचायतचेच राहतात. विहिरीचे पैसे, MRGS रस्त्याचे याचे पैशाचे काय संबंध आहे आमदारांचं? पण आता आपल्या तालुक्यात असं झालं का काही पण झालं तर जास्त बोलणार नाही, तर मीच केलं. रामकृष्ण उपसाच्या बाबतीत बोलायचं, खरा प्रयत्न आम्ही केलेला आहे रामकृष्ण उपसाचा, आणि शासनाने तर 65 कोटीच केले, आम्ही 152 कोटी रुपये माफ केले जिल्हा बँकेने. म्हणजे आमच्या अधिकाराच्या बाहेर जाऊन शासनाचे जर आले नाही पैसे, आम्ही तर माफ करून ठराव पाठवून दिलेला आहे, येता का नाही येत हे पण माहीत नाही. आले का पैसे? जर खरंच द्यायचे असते तर 2 महिने झाले ना, हार सत्कार स्वतःहूनच लोकांना बोलवायचा, हार सत्कार करून घ्यायचं, हे करायचं. किती लोक गेले आता दहेगावचे कोण आहे, पल्लाई सागरचे काही आलेले, किती फोन यायला, गाडी पाठवायची, गाडी भरून द्यायची, लोक यायचं. ह्यांनी कार्य सम्राट होत नाही. मला काही कार्य सम्राट व्हायचं नाही, मला तुमचा सेवक व्हायचा आहे.
स्वर्गीय लोकनेते RM वाणी साहेबांचा मी सच्चा कार्यकर्ता असून वैजापूरचे आमदार असताना वाणी साहेबांनी शहराचा चेहरा मोहरा बदलण्यास मला भरीव मदत करून सहकार्य केले. मी मागेच विधानसभा लढवणार होतो, मात्र स्वर्गीय वाणी साहेब यांनी वैजापूर शहराचा विकास भरून काढण्यासाठी मला 2019मध्ये थांबवल्याने शहराच्या विकासासाठी मी उमेदवारी अर्ज भरला नाही व सध्याचे आमदार निवडून आले, मात्र त्यांनी जनतेचा विश्वासघात केला. त्यामुळे स्वर्गीय नेते RM वाणी साहेबांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी व त्यांच्या स्वप्नातील वैजापूर शहर व तालुका बनवण्यासाठी मी विधानसभा लढवण्याचे ठरवले आहे, असे वैजापूरचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांनी लासूरगाव येथील शिवसंवाद यात्रेच्या शुभारंभ प्रसंगी बोलताना व्यक्त केले.
खरंच मी मनापासून सगळ्यांचा आभार मानतो का 2 दिवसापूर्वीच कार्यक्रम ठरला व आपण सगळे लासूर गावातले व पंचक्रोशीतले सगळे इथे उपस्थित झाले. आज पहिली माय सगळ्यांच्या पाठीमागे गडबड असती तरी आज आले, त्याबद्दल मी मनापासून सगळ्यांचा आभार मानतो. आत्ताच माझा प्रवेश कसा झाला, काय काय अडचण आली, काय काय झालं हे सगळ्यांनी उहापोह केला. मी जास्त वेळ घेणार नाही. 2-4 गोष्टींचा मला खुलासा इथे करायचा आहे. तसं बघितलं तर RM वाणी साहेबांचा मी पहिल्यापासून म्हणजे शिष्यच आहे. राजकारणात जेव्हा मी पहिल्यांदा 95ला निवडून आलो. आम्ही भाजपमधून निवडून आलो होतो आणि वाणी साहेबांची त्यावेळेस एक आघाडी केली होती, फुलवादरी वही बाई होती त्यावेळेस. आता जुन्या लोकांना माहीत आहे, आम्ही 2 लोक होते, 10 लोक होते, 18ची बॉडी होती. तेव्हापासून वाणी साहेबांनी मला जनतेचं सेवा करण्याचं एक हे दिलं. त्यांनी 5 वर्ष मला सतत उपनगराध्यक्ष ठेवलं. अखिल भाई पण होते आमच्याबरोबर त्यावेळेस, म्हणजे सिनियर, म्हणजे 5 वर्ष त्यांनी मला उपाध्यक्ष केलं. 2001ला परत जनरलमधून नगराध्यक्ष निघाले, पण काही अडीअडचणीमुळे त्यांना मला तिकीट देता आलं नाही, तर त्या निमित्तानं मला काँग्रेस पक्षात जावं लागलं. खरं बघितलं तर 2019ला आता व्यासपीठावर बसलेले रवी भाऊ सगळे मंडळी आहे, सचिन भाऊ पण आहे, अखिल सेठ आहे. साहेबांची खूप इच्छा होती का मला तिकीट द्यावं, पण काही वरच्या लोकांनी का एवढ्या वर्षापासून काही लोक काम करता, कार्यकर्ता, म्हणजे माझं जवळपास फायनल होतं का मला तिकीट द्यावं. साहेबांची मनापासून इच्छा होती, कारण की साहेबांनी नेहमी आम्ही 2 निवडणूक समोर लढलो तरी त्यांच्या बाबतीत आदरप्रेम होतं. नेहमी काही पण अडीअडचणीत ते आम्हाला मार्गदर्शन करायचे, दिशा दाखवायचे. त्यांनी कधी राजकारण केलं हे जुन्या लोकांनी, बाबा असू द्या, वाणी साहेब असू द्या, त्यांनी एक राजकारण मोठ्या मनाने राजकारण केलं. कधी पण जे नवीन पिढी आहे त्यांना दिशा दाखवण्याचं काम केलं, तर त्यांना देता आलं नाही. 19ला काही अडचणीमुळे राहिलं, पण आज 2024ला खरी त्यांची इच्छा पूर्ण होऊ लागली. आता आपल्या 2022ला आपल्या तालुक्यात काय काय झालं हे उहापोह सगळ्यांनी केलेलं आहे, म्हणजे कसं झालं काय झालं. आता शिंदे गट म्हणजे काही पक्ष नाहीये, एक गट आहे, ह्याला काही विचारधारा नाहीये, नीतिमत्ता नाहीये, काहीच नाही, सगळ्यांना माहित आहे. आता शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जे पक्ष जुना पक्ष आहे, विचारधारा आहे, विचारसरणी आहे, एक बांधलेले लोक आहे. आता एक गट तयार झाला, त्यांनी पूर्ण महाराष्ट्रात जिथे जिथे त्यांचे आमदार आहे, फक्त आमदार आहे तिथे एक दडपशाही चालू करून दिलेली पैशाच्या जोरावर, ह्याच्या जोरावर. पण लोकांना ही आता लोकसभेत दाखवूनच दिलं त्यांनी, ही दडपशाही हे जास्त दिवस, महाराष्ट्र एक पुरोगामी राज्य आहे, ही दडपशाही हे काही जास्त दिवस चालणार नाहीये, म्हणून तुम्ही निश्चिंत राहा या बाबतीत. या तालुक्याचं राजकारण आहे हे सर्वसामान्य जनतेचं राजकारण आहे. एका गावात 2-4 लोक मोठे करायचे व राजकारण करायचे हे दिवस आता राहिलेले नाहीये. आज काय परिस्थिती आहे तालुक्याची, आज तुम्ही पंचायत समितीत जा, आता इथे सांगा एखादी तरी विहीर फुकटमध्ये झाली का?
झाली का? शेततळं झालं का? भाव ठरलेले, रेट कार्ड आहे. तहसीलमध्ये साधे 155च्या कारवाईला इथे 2-4 तरी लोक असतील, झाले का कधी? काय तहसीलची परिस्थिती आहे? सरकारी दवाखाना असू दे, आपलं काय परिस्थिती आहे आज? तालुक्याला प्रशासनाचा धाकच राहिला नाही 5 वर्षात. जेव्हा वाणी साहेब होतं असं होतं का की विहिरीमध्ये आमदाराचा काय संबंध आहे? ग्रामपंचायतचं योजना आहे म्हणजे सगळे. पण आपल्या तालुक्यात एक नवीन उद्योग सुरू झाला, काही पण झालं, 15 वित्त आयोग, काय आमदाराचा संबंध आहे? आता तुमच्या गावात उद्घाटनाला आले नाही, मोठी यादी होती 7 कोटी 8 कोटी, त्याच्यात अर्धे काम मग ग्रामपंचायतचेच राहतात. विहिरीचे पैसे, MRGS रस्त्याचे याचे पैशाचे काय संबंध आहे आमदारांचं? पण आता आपल्या तालुक्यात असं झालं का काही पण झालं, आता जास्त बोलणार नाही, तर मीच केलं. आता इथे पालखेडची मंडई आहे, दहेगावची मंडई आहे, बल्लाई सागरची पण काही लोक आलेले आहे. रामकृष्ण उपसाच्या बाबतीत बोलायचं, खरा प्रयत्न आम्ही केलेला आहे रामकृष्ण उपसाचा, आणि शासनाने तर 65 कोटीच केले, आम्ही 152 कोटी रुपये माफ केले जिल्हा बँकेने. म्हणजे आमच्या अधिकाराच्या बाहेर जाऊन शासनाचे जर आले नाही पैसे, आम्ही तर माफ करून ठराव पाठवून दिलेला आहे, येता का नाही येत हे पण माहीत नाही. आले का पैसे? जर खरंच द्यायचे असते तर 2 महिने झाले ना. हार सत्कार स्वतःहूनच लोकांना बोलवायचं, हार सत्कार करून घ्यायचं, हे करायचं. किती लोक गेले आता दहेगावचे कोण आहे, बल्लाई सागरचे काही आलेले, किती फोन यायला, गाडी पाठवायची, गाडी भरून द्यायची, लोक यायचं. यांनी कार्य सम्राट होत नाही. मला काही कार्य सम्राट व्हायचं नाही, मला तुमचा सेवक व्हायचा आहे. मला काही मोठी पदवी पाहिजे नाही, मी तुमचा भाऊ आहे, भाऊच राहील. मला कुठला सम्राट व्हायचं नाही, काही व्हायचं नाही. लोकांच्या मनावर भाऊ व्हायचं आहे, मला लोकांचा सेवक व्हायचं आहे. मला काही खूप मोठं व्हायची अपेक्षा नाही आहे, का मला काही सत्ता नवीन नाही आहे. गेल्या 25 वर्ष मी नगरपालिकेत माझ्या ताब्यात आहे, पण सत्ता माझ्या अंगात घुसली नाही. माझा भाऊ काही कॉन्ट्रॅक्टर नाही आहे, माझा साला इथे येत नाही, माझे मुलं काही त्याच्यात नाही आहे, माझी बायको काही काम करत नाही, कॉन्ट्रॅक्टरशिप बाकी काम करते सगळं. मी 25 वर्षात एक वीट माझ्या घरच्यांना नाही कोणी लावलेली नाही नगरपालिकेत. 25 वर्ष झाले, सत्ता नवीन नाही माझे, पण सत्तेतच राहिलेलो आहे मी. 15 वर्ष काँग्रेसची सत्ता होती, त्यावेळेस 95 ते 2000 बीजेपीची सत्ता होती, त्यावेळेस पण सत्ताच होतो. आता पण 4-5 वर्ष सत्तेतच होतो. गेले 2-3 वर्ष नाना सोडले तर सत्तेचाच पदाधिकारी, तालुक्याचा पदाधिकारी, मोठा पदाधिकारी राहिलेलो आहे, पण सत्ता कधी घुसली नाही. मला काही जे निधी भेटला असेल मी कार्यकर्त्यांना, लोकांनाच दिलेलं आहे. मला सर्वसामान्याचा नेता, सर्वसामान्यांचा आमदार व्हायचा आहे. 2-4 गुत्तेदार आणि एक सरपंच पकडायचं आणि त्याचे 2 प्यादे पकडायचं आणि दडपशाहीचं राजकारण करायचं, हे मला तालुक्यात करायचं नाही. तालुक्यात जे प्रशासनमध्ये एकदम ढिसाळपणा आलेला आहे गेल्या 5 वर्षात, सर्वसामान्य जनता एवढी त्रस्त झालेली आहे.
कुठल्या पण गोष्टीत आज तुम्ही तहसीलमध्ये जा, पंचायत समितीत जा, पोलीस स्टेशन, सगळीकडे काय परिस्थिती झालेली आहे तालुक्यात. दुसऱ्या बाहेरच्या तालुक्यात जाऊन बघा काय परिस्थिती आहे. म्हणजे एवढं साधं ते आपले ह्याचे किट वाटायचे लेबरचे तरी आमदाराचं पत्र. म्हणजे ही दडपशाही कुठली चालू आहे? जे सामान्य लोकांचे ऑनलाईन करायचं यायचं ते आमदाराचं पत्र. आता संजय गांधीचे ते आमचं प्रवीण सोनवणे इथे त्यांनी 300 फायली केल्या, सगळे स्वतः पैसे गोळा करून प्रवीण भाऊने, हे लासूरचीच आहे पत्र कोणाचं आमदाराचं. अरे बाबा तुझं काही संबंध नाही आहे, ती शासनाची योजना आहे.
भाऊ, श्रावण बाळचे 2-2 हजार रुपये गेले आणि लिस्ट त्यांनी बनवली.
ते तर पैशाचं काय, म्हणजे अशी तालुक्याची पूर्ण परिस्थिती आहे. बाकी भ्रष्टाचाराच्या ह्याच्या बाबतीत सगळ्यांनी उहापोह केलेला आहे. मला कोणाला ते लोकांना माहीत आहे, मला सांगायची गरज नाही. प्रत्येक गावात काय झालेलं आहे मला सांगायची गरज नाही. मला तुम्ही संधी दिली, ते चांगलं प्रशासन, चांगलं सगळ्याच लोकांना घेऊन जाणार. माझ्याकडे समजा आज मी लासूरचा आला तर किशोर भाऊ उमे घेऊन आला तरच काम होईल अशी गरज नाही माझ्याकडे. सर्वसामान्य माणसाचं कामच काय असतं, एखाद्याचं कोणाचं पंचायत समितीत, एखाद्याचं पोलीस स्टेशन, त्याच्याकरता पण अहो दवाखान्याचं पत्र लागलं कोणाला हे CM निधी करता याच्याकरता तरी कार्यकर्त्याला लागणार. अरे तो गरीब माणूस आहे, त्याला पत्र द्यायला काय हरकत आहे? पैसे आपण खिशातून नाही देऊ लागलो ना, आपलेच पैसे आपल्याला द्यायचे. शासनाचे पैसे म्हणजे कोणाचे पैसे असतात? आपलेच पैसे असते. त्याच्याकरता पण ते कार्यकर्त्यांना आणला, मग तो नंतर वोटिंग करेल का? अहो तुम्ही पैसे दिले त्याचे पण फोटो 1 लाख मंजूर, म्हणजे तुम्ही काही लोकांवर उपकार करता का? अशी परिस्थिती आहे. दवाखान्याच्या कामात तरी त्याची गरिबी दाखवू नका लोकांना. सगळ्यांना आडी अडचण येते. आज मी इथे बोलू लागलो, उद्या माझी पण परिस्थिती खराब होईल, सगळ्यांची होईल. इथे बसलेले असू द्या, तुम्ही असू द्या, अशी परिस्थिती आहे. त्याचं कमीपणा म्हणजे एखाद्याने फाईल केली दवाखान्याची CM मुख्यमंत्री सहायतामधून, PM सहायता, त्याचे पण फोटो टाकायचे. म्हणजे असं तालुक्याचं राजकारण चालू आहे. आता आपल्या ज्येष्ठ मंडळी सगळे इथे आहे, तुम्ही वाणी साहेबांचं बघितलं, बाबाचं बघितलं, सामान्य बघितलं, गावगावात किती राजकारण. आता आमचे विनोदच्या पाठीमागे लागले ते, कुठे विनोद? 8 दिवसापासून लगे कमिटी बसो, हे बसो, ते बसो, म्हणजे गाव पातळीवर एवढं घाणेरडं राजकारण आपल्या तालुक्यात कधी नव्हतं. अरे लोकांनी निवडून दिलेलं आहे बाबा, बहुमतांनी निवडून दिलेलं आहे, त्याचा तर आदर करा तुम्ही. तुम्ही आदर केला नाही मतदानाचं, तुम्हाला लोकांनी 1-1 लाख मतदान दिलं. आमचं मतदान हे बसलेले सगळ्यांनी मदत केली. अखिल भाई मदत नाही केली, कधी विचारलं आपल्याला?
आम्ही तर एवढी मदत केली म्हणजे अपक्ष उभं राहणार होते, पण वाणी साहेब रामकृष्ण बाबा यांनी सांगितलं नाही, यावेळेस एक आपला तालुका खूप पाठीमागे आहे, आपल्याला एक चांगला द्यायचं, एक तालुक्याचा विकास होईल म्हणून आम्ही मागच्या वेळेस विड्रॉल केले फॉर्म, तालुक्याच्या विकासाकरता केले. आमदारकी जाऊ द्या पण तालुक्याचा विकास होत. पण काय केलं, तालुक्याचा किती विकास झालेला आहे, काय सिंचनाचे प्रश्न आहे, काय केलं तुमचं, रस्त्याची काय क्वालिटी आहे, आणि लोकांनी केलेले. आता हे नाबार्डमधून आम्ही रस्ते केलेले कॉन्क्रीट वगैरे, उद्घाटन कोणी केलं हे साऱ्या गावाला माहित आहे. म्हणजे जे काही रस्ते झाले, आता हा उंदीरवाडीपासून जांभरखेडा जो रस्ता झालाय नाबार्डमधला रस्ता आहे, आम्ही आणलेले डॉक्टर कराडच्या माध्यमातून, त्यावेळेस उद्घाटन कोणी केले. म्हणजे अशी परिस्थिती या तालुक्याची आहे. म्हणून जास्त वेळ घेणार नाही, परत निवडणुकीला यायचंच आहे आपल्याला. माझी एवढीच विनंती राहील सर्व कार्यकर्त्यांना का मी जे मला संधी भेटली तर मी गावात कधी राजकारण करणार नाही. सर्व गट टट हे आज आहे, आज सगळे लासूरमध्ये पण सगळे गट टट एकत्र आले, ते गावातलं राजकारण काय मी आत्ताची जी परिस्थिती तसं कधी करणार नाही. सर्वांना घेऊन विकास करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. या तालुक्यात खूप अनुशेष अजून बाकी आहे, पण चांगल्या प्रकारचं करेल. म्हणजे आलेले पैसे, आता एक केटीवेटचं काय झालं, रस्त्याचं काय झालं, असं विकास नाही. शासनाची म्हणजे आपल्या पैशाची लूट झालेली आहे आपल्या पूर्ण विधानसभा मतदारसंघात, म्हणजे पूर्ण लूट झालेली आहे. असा विकास मी करणार नाही. एक चांगल्या प्रतीचं याच्यात डबल काम कसं होईल असंच मी प्रयत्न करेल, एक चांगलं प्रशासन देण्याचा प्रयत्न करेल, एवढंच या प्रसंगी बोलतो. व आपण सगळे आले इथं परत एकदा आभार मानतो. असंच प्रेम पुढे पण राहू द्या. आता निवडणुकीच्या वेळेस तर आपल्याकडे यायचंच आहे सारखं सारखं, पण असंच प्रेम राहू द्या. आपल्याला खूप वेळ थांबावं लागलं कारण कार्यक्रम उशीर झाला, पहिला दिवस होता. या शिवसंवाद दौऱ्यानिमित्त आपण सगळे उपस्थित राहिले, तर त्याबद्दल परत एकदा आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो.